नमस्कार, मी लीला दीपक कदम. मी आमच्या शनी मारुती मित्रमंडळ मंडळाने इथं बॉडीफाय थेरपी चालू केली होती. त्या थेरपीला मी 10 दिवस आले. मला खूप छान बरं वाटलं. ॲक्च्युली मला ॲबडॉमिनल पेन होतं आणि नी पेन होतं. त्यासाठी मी आले आणि मला त्यातनं बराचसा रिलीफ मिळाला. त्याबद्दल मी मंडळाचे, सचिन भाऊंचे आणि मॅडमचे खूप खूप आभारी आहे. Thank you.
ॲबडोमल पेनला काय रिलीफ मिळालं तुम्हाला?
ॲबडॉमिनल पेन मला ॲक्च्युली एका साईडला दुखतं, लिव्हर साईडला.
ओके.
पण ते लिव्हर साईडला मी औषधं घेते, पण त्याचबरोबर मी थेरपी घेतल्यापासून मला जास्ती बरं वाटलं.
हां हां. आणि नीला?
नीज पण माझे फार दुखत होते, त्याला पण मला फार रिलीफ वाटलं.
ओके.
म्हणून तर मी 10 दिवस अटेंड केलं.
म्हणजे
जर मला असं वाटलं असतं ना की नाही बाबा, मला काही होतच नाहीये, तर मी आलेच नसते. कारण मी अर्धा तासाची सुट्टी असते मला, मी ती अर्धा तास इथे घालवते आणि मी जेवण माझ्या कामावरती पुन्हा ऑफिसमध्ये घेऊन जाते आणि ऑफिसमध्ये 10 मिनिटं खाऊन टाकते <laughs> आणि पुन्हा मी माझ्या कामाला लागते.
ओके. म्हणजे ओव्हरऑल ॲक्टिव्हपणा वाढला तुमच्यात.
ऍक्टिव्हपणा पण वाढला आणि मला खूप छान वाटलं.
ऍक्टिव्ह आता मी म्हटलं असा उत्साह वाढला.
म्हणून तर मी एवढी दगदग करून ही थेरपी पूर्ण घेतली.
तुम्ही काय सजेस्ट करू शकता लोकांसाठी?
मी सजेस्ट करू शकेल की प्रत्येकाने या सेवेचा लाभ घ्या आणि ज्याला शक्य असेल, ज्याला असं खूप पेन असेल, खूप प्रॉब्लेम्स असतील, त्यांनी नक्की ही मशीन विकत घ्या आणि स्वतः घरच्या घरी. आणि ही मशीन ठेवायला वगैरे फार जागा लागत नाही, त्यामुळे तुम्ही ती मशीन घेऊन, रिझनेबल किंमत पण आहे, त्यामुळे तुम्ही ती मशीन घ्या आणि व्यवस्थित स्वतःची काळजी घ्या. त्या मशीनमुळे छान ब्लड सर्क्युलेशन होतं, छान PainRelief होतं. तुम्ही ती मशीन घ्या आणि त्याचे फायदे
अख्ख्या कुटुंबाची इन्व्हेस्टमेंट आहे.
इन्व्हेस्टमेंट करा, अख्ख्या कुटुंबाची इन्व्हेस्टमेंट करा. Thank you.